नमस्कार, मी रुपाली अविनाश गयाळी, सुमनसुत फाऊंडेशनतर्फे आयोजित केलेल्या या काव्यवाचन स्पर्धेतील दुसऱ्या गटाची स्पर्धक. ज्यावेळी मुलीचं लग्न ठरतं त्यावेळी मात्र सगळेच खुश असतात, सगळ्या घरात आनंदाचं वातावरण पसरलेलं असतं. परंतु त्या मुलीची अवस्था काय असते, तिच्या मनात कुठले विचार घोळत असतात याचा अंदाज मात्र कोणालाच नसतो. हाच अंदाज मी माझ्या या छोट्याशा कवितेतून व्यक्त करू इच्छिते. ज्यावेळी माझ्या 2 वर्षापूर्वी लग्न ठरलेलं त्यावेळी लिहिलेली ही माझी कविता. माझ्या कवितेचं नाव आहे इवलेसे माझे बालपण, इवलेसे माझे बालपण. चला तर मग बघूया नववधू आपल्या कवितेतून स्वतःच्या आईला काय सांगते. उडून गेले ग आई भुरकन, इवलेसे माझे बालपण, उडून गेले ग आई भुरकन. आई कळालेच नाही ग मला, अजून तुझ्यातच रमवते मी स्वतःला. आई कळालेच नाही ग मला, अजून तुझ्यातच रमवते मी स्वतःला. पटत नाही ग माझ्या या मनाला, पटत नाही ग माझ्या या मनाला, सोडून जावे लागणार आता तुला. पटत नाही ग माझ्या या मनाला, सोडून जावे लागणार आता तुला. आठवते ग मला, आठवते ग मला क्षण साऱ्या तुझ्या कष्टाचे, आठवते ग मला क्षण साऱ्या तुझ्या कष्टाचे. नेहमी वाट पाहते ग मी, नेहमी वाट पाहते ग मी तुझ्या चेहऱ्यावरच्या हास्याचे, तुझ्या चेहऱ्यावरच्या हास्याचे. एवढेसे जरी काय झाले ना, येऊन शिरायचे मी तुझ्या खुशीत. एवढेसे जरी काय झाले ना, येऊन शिरायचे मी तुझ्या खुशीत, विसावून जायचे मी तुझ्या मिठीत. या सर्व घेऊन गोड आठवणी, या सर्व घेऊन गोड आठवणी, होईल ग आता माझी पाठवणी, होईल ग आता माझी पाठवणी. तू केलेले ते संस्कार, तू केलेले ते संस्कार ठरतील ग माझ्या सासरचे अलंकार. तू केलेले ते संस्कार ठरतील ग माझ्या सासरचे अलंकार. इवलेसे माझे बालपण, उडून गेले ग आई भुरकन, उडून गेले ग आई भुरकन. Thank you.